राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये परिच्छेद क्रमांक बत्तीसनुसार राज्यपाल कृषी क्षेत्राला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न कृषी क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासंदर्भात शासनानं केलेला प्रयत्न सांगतात पण त्यामध्ये अध्यक्ष महोदय मला आपल्याला सर्वांना लक्षात आणून द्यायचं आहे की नाशिक नंतर तासगाव कवटे मंकाळ मतदारसंघ हा द्राक्षासाठी द्राक्षाच्या उत्पन्नाच्या माध्यमातून उपराजधानी म्हणून ओळखला जातो गेली दहा वर्ष झाली कापसासाठी आंदोलनं होत आहेत सोयाबीनसाठी आंदोलनं होत आहेत पण द्राक्षाच्या दरवाढीच्या बाबतीत मध्ये किंवा द्राक्षाला एम एस पी प्राइस मिळावी या संदर्भात एकही आंदोलन त्या ठिकाणी आम्ही उभं केलेलं असताना सुद्धा शेतक सरकारकडून तसा प्रतिसाद आम्हाला अध्यक्ष हो महोदय मिळालेला नाही माझ्या मतदारसंघात साडे सोळा हजार हेक्टर द्राक्ष आहेत पण शासनाच्या धोरणामुळे गेल्या तीन चार वर्षामध्ये जर आपण परिस्थिती बघितली तर हजारो हेक्टर द्राक्षे माझ्या मतदारसंघामध्ये कमी झालेले आम्हाला बघायला मिळतात आणि त्याची कारणं अनेक आहेत अठरा टक्के औषधांवरती जी एस टी लावला जातोय बेदाना दरावर कुठल्याच पद्धतीचं शासनाचं नियंत्रण नाही आणि अपेक्षेप्रमाणे दर मिळावा म्हणून कोल्ड स्टोरेजमध्ये जर आम्ही बेदाना ठेवले तर अठरा टक्के जी एस टी त्याच्यावरही लावला जातो आहे त्याच्या पुढं जाऊन अध्यक्ष महोदय निसर्गाची जी अडचण निर्माण झालेली आहे अवेळी पाऊस जो आज पडतोय त्यामुळे द्राक्षाच्या शेतीच्या बाबतीमध्ये किंवा द्राक्ष शेतकऱ्याचं कंबर्ड मोडलेलं आम्हाला सर्वांना बघायला मिळत आहे आज डोक्यावरच कर्ज वाढत चाललेलं आहे अशा परिस्थितीमध्ये नुकसान भरपाई मिळावी म्हणून राज्य शासनाकडे मागणी केली तर राज्य शासनाच्या पोर्टलवरती तीन हेक्टरपेक्षा ज्या शेतकऱ्याची जास्त जमीन आहे त्या शेतकऱ्याची त्या शेतकऱ्याची कुठलीही नोंद राज्य शासनाच्या पोर्टलवरती घेतली जात नाही तीन हेक्टर पेक्षा जास्त ची नोंद राज्य शासनाच्या पोर्टलवरती घेतली जावी त्याचबरोबर अध्यक्ष महोदय परिच्छ क्रमांक चव्वेचाळीस मध्ये राज्यपाल महोदयांनी वेगवेगळ्या पिकांना दिलेली नुकसान भरपाई सांगितली पण माझ्या मतदारसंघातल्या एकूण झालेलं नुकसान अकरा हजार सत्तावन्न पंचनामे माझ्या मतदारसंघातले झाले त्यामध्ये अठ्ठेचाळीसशे दहा हेक्टर जमीन क्षेत्र बाधित झालेलं आहे पण गेल्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ज्या पंचनामे ज्या क्षेत्राचं झालं त्याचा एकही रुपया माझ्या मतदारसंघाला मिळालेला नाही आहे ही माझ्या मतदारसंघातली खरी परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की द्राक्ष उत्पादनाला जेवढा खर्च येतो तेवढं उत्पन्न आज द्राक्ष शेतकऱ्याला मिळत नाही आहे त्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये शासनानं कुठेतरी निर्णय घेण्याची आज वेळ आलेली आहे